आपल्या आयुष्यात प्रेम, आपुलकी आणि संवाद याला किती महत्त्व आहे हे सांगायलाच नको. विज्ञानानेही आता यावर शिक्कामोर्तब केले आहे. अलीकडील एका अभ्यासात असे स्पष्ट झाले की जर एखादा पुरुष आपल्या आवडत्या महिलेबरोबर केवळ 5 मिनिटं मन मोकळं बोलला, तर त्याचा परिणाम हा 30 मिनिटं व्यायाम केल्यासारखा होतो. ही बाब ऐकायला जरी थोडी गमतीशीर वाटत असली तरी तिच्यामागे विज्ञानाचा ठोस आधार आहे. आपल्या शरीरात संवादाच्या क्षणी डोपामिन, ऑक्सिटोसिनसारखी फील गुड केमिकल्स तयार होतात. ही हार्मोन्स आपल्याला तणावमुक्त करतात, रक्तदाब नियंत्रणात ठेवतात आणि मन प्रसन्न करतात. जेव्हा आपण आपल्याला आवडणाऱ्या व्यक्तीशी बोलतो, तेव्हा आपल्या मेंदूला सेफ्टी आणि हॅपीनेसचा सिग्नल मिळतो. त्यामुळे स्ट्रेस हार्मोन कॉर्टिसॉल कमी होतो आणि इम्युनिटी सुधारणे सुरू होते. म्हणूनच या छोट्या संभाषणाचा परिणाम शरीरावर व्यायामासारखाच दिसतो. व्यायाम करताना जसे आपल्या हृदयाची धडधड वाढते, शरीरात ऑक्सिजनचा प्रवाह सुधारतो, तसाच काहीसा परिणाम मानसिक संवादातूनही होतो. फरक एवढाच की व्यायाम शरीराला मजबूत करतो, तर गप्पा मन आणि हृदयाला ताकद देतात. या दोन्ही गोष्टींचा एकत्रित परिणाम आरोग्याला दीर्घकाळ टिकवून ठेवतो. ज्या नात्यांमध्ये संवादाला स्थान आहे, तिथे मानसिक आरोग्य चांगले राहते. आजच्या तणावग्रस्त जीवनशैलीत आपण कितीही फिटनेस सेंटरला जाऊन घाम घालला तरी जर मनात एकटेपणा असेल तर त्याचा फायदा मर्यादित राहतो. उलट मनापासून बोलणारा साथी, प्रोत्साहन देणारी जोडीदार किंवा मैत्रीण असेल तर शरीर, मन दोन्ही बळकट राहते. यातून एक संदेश स्पष्ट होतो की आरोग्य टिकवायचं असेल तर फक्त व्यायाम करून भागत नाही, तर नाती जपणंही गरजेचे आहे. एखाद्याशी हसत खेळत बोलणं, त्याला वेळ देणं आणि मनापासून ऐकणं ही सुद्धा एक वेगळी एक्सरसाइज आहे. आपल्या व्यस्त जीवनात थोडा वेळ काढा, प्रिय व्यक्तीशी बोला, मन मोकळं करा. कदाचित तुमच्या काही मिनिटांच्या संवादाने तुमचं आरोग्य तर सुधारेलच, पण समोरच्याचं आयुष्यही आनंदी होईल. शेवटी व्यायाम शरीराला ताकद देतो, पण संवाद आयुष्याला अर्थ देतो.